आज आपल्यासोबत डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे आहेत. त्यांनी आज कडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर भैयासाहेब, आज आपण कड्या कड्यासारख्या ठिकाणी आलात, पहिल्यांदाच आलात, काय वाटतंय?
तर कडा या ठिकाणी भीम जयंती फार मोठ्या प्रमाणात साजरी करतात असं मी ऐकलं होतं. आज ते स्वतः अनुभवलं की व्याख्यानासाठी मला या ठिकाणी बोलवलं होतं. व्याख्यातून व्याख्यानातून प्रबोधन करणं हे माझं काम आहे, जिम्मेदारी आहे, म्हणून मी या ठिकाणी आलो. या माध्यमातून समाजाला जागृत करणं, समाजाला योग्य दिशा दाखवणं याच्याचे याच्यासाठी कड्यामध्ये मी आलो होतो. आणि कड्यामध्ये मी पाहिलं की या जयंती उत्सव समितीला सर्वसमावेशक स्वरूप आहे. सर्व समाजातील बांधव महिला या ठिकाणी येतात आणि बाबासाहेब आंबेडकरांचा, फुलेंचा, शाहूंचा विचार या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार कड्यामधील बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी करत असतात. ही फार अभिमानाची गोष्ट मला या ठिकाणी जाणवली.
भैयासाहेब, आपल्या भाषणात आपण प्रत्येक वेळी सांगतात की पूर्वीचा महार आणि आताचा बौद्ध हा दहावीच्या वर्गात आहे आणि मातंग हा दुसरीच्या वर्गात आहे, परंतु आता मातंग दुसरीच्या वर्गातून पुढे ढकललेला आहे का नाही?
तर मातंग समाजाची जी बौद्धिक क्षमता आहे किंवा बौद्धिक वाढ आहे याच्यामध्ये वाढ होताना दिसत आहे. म्हणजे तसं म्हणायला नाही पाहिजे, परंतु मातंग समाज हा मोठ्या प्रमाणात आता योग्य प्रवाहामध्ये येताना दिसत आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या प्रवाहाकडे येताना दिसत आहे. अण्णाभाऊ साठेंचे, लहूजींचे विचार हे समतेचे विचार आहेत, हे सांगणारं आमच्यासारखे जे कार्यकर्ते ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवत आहेत. आणि लवकरच मातंग समाजही या मुख्य प्रवाहामध्ये येईल आणि फुले शाहू आंबेडकरांच्या क्रांतिकारी विचारांचा एक पाईक म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसेल अशी आशा मी व्यक्त करतो.
भैयासाहेब, एक राजकीय प्रश्न. bharatiya janata party म्हणजे आर एस एस संघाची अशी नीती आहे की येत्या दोन हजार चोवीसला सत्तेत जर आले तर भारतीय संविधान धोक्यात येईल असा संभ्रम सर्व समस्त जनतेमध्ये आहे. आणि कालच परभणीचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे म्हणजे महायुतीचे महादेव जानकर यांनी असं सांगितलं की येत्या काळामध्ये आम्ही भारतीय घटना बदलू शकतो.
भारतीय राज्यघटना बदलणं कुणाच्या बापाला शक्य नाहीये, हे पहिल्यांदा समजून घ्या. भाजप आणि आर एस एसचे लोक ज्या पद्धतीनं वक्तव्य करत आहेत, त्यांचे मंत्री वक्तव्य करत आहेत, हा संभ्रम देशामध्ये तयार केला जातोय आणि या माध्यमातून ते एक वोट बँक तयार करण्याचा प्रयत्न या देशामध्ये करत आहेत. परंतु भारतीय संविधान बदलणं हे कुणालाही शक्य नाही. फक्त माझं या आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच म्हणणं आहे की चारशे पार जे म्हणत आहेत हे फक्त आणि फक्त ई व्ही एमच्या जोरावर ते म्हणत आहेत. ई व्ही एममध्ये ज्या पद्धतीनं ते हॅकर्सला बोलवून ई व्ही एम हॅक करून ज्या पद्धतीनं मतदानाचा टक्का वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत, याच्या विरोधामध्ये जनतेनं आवाज उचलवणं गरजेचं आहे. आणि आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये कमळाला डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट दोन्ही पद्धतीनं मतदान होणार नाही, याच्यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. भाजप आणि आर एस एसची सत्ता येणार नाही भविष्यामध्ये, याचा फार मोठा धोका भारतीय संविधानाला तर आहेच, ते बदलू शकत नाहीत, परंतु त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं क्लुप्त्या करून ते त्याला एक प्रकारे मोडतोड करण्याचा प्रयत्न मात्र भाजप आणि संघ करू शकतं. हे रोखण्यासाठी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये कमळ या चिन्हाच्या समोर कुणीही बटनही दाबू नये असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो.
भैयासाहेब, शेवटचा एक प्रश्न. आज महात्मा ज्योतिराव फुले आहे जयंती आहे आणि चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व युवकांना काय संदेश देणार?
फुलेंची जयंती आहे, बाबासाहेबांची जयंती आहे, जल्लोषामध्ये चालू आहे. जल्लोषामध्ये साजरी करत असताना आपण एका प्रबोधनाचे अनुयायी आहोत, प्रबोधकांचे अनुयायी आहोत, हे आपल्या तरुणांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जयंतीचं स्वरूप हे विद्रूप होऊ नये हे आपण पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. जयंत्या ह्या आदर्शवत या देशामध्ये साजऱ्या झाल्या पाहिजेत, महाराष्ट्रामध्ये साजऱ्या झाल्या पाहिजेत. आपण डॉल्बी लावतो, मोठमोठ्या पद्धतीनं स गावामध्ये मिरवणुका काढतो, या मिरवणुकासुद्धा आदर्शवत झाल्या पाहिजे. आपल्या जयंत्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा गावातील लोकांचा, महाराष्ट्राचा चांगला झाला पाहिजे. आपल्या जयंत्या या आदर्शवत, आपली स्वतंत्र संस्कृती आपण या देशामध्ये तयार करत आहोत. आपण बुद्धिस्ट आहोत, आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. त्याच पद्धतीनं आपण बाबासाहेबांची आणि फुलेंची जयंती एक आदर्श जयंती म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये साजरं करणं हे तरुणांना मी या ठिकाणी आवाहन करत आहे.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, हे होते Ajinkya chandane यांनी आता सांगितलेलं आहे, सर्व युवकांना, सर्व समाज बांधवांना सांगितलेलं आहे की येणारी जयंती आहे ही आदर्श जयंती झाली पाहिजे, असंच आव्हान या ठिकाणी अजिंक्य भैया चांदणे यांनी दिलेलं आहे. Tejwarta न्यूजसाठी संदीप जाधव, कडा आष्टी.